सांगली जिल्ह्यात उद्योग व्यवसाय वाढीसाठी सुमारे 1031 कोटी रुपयांची नवी गुंतवणूक यावी यासाठी जिल्हा उद्योग केंद्राने करार केले आहेत. उद्योगाची 1000 कोटींची उड्डाणे व्हावीत यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मात्र सांगली जिल्ह्यातील कवलापूरच्या विमानतळाचे ग्रहण काही सुटता सुटेना. विमानतळ प्राधिकरणाचे यांना त्या कारणाने सातत्याने याबाबत रडगाणे सुरूच आहे. कवलापूर येथील विमानतळासाठीची ही जागा प्राधिकरणाकडे हस्तांतरित करावी असे आदेश असताना कोणताच विभाग त्याबाबत हालचाली करायला अद्यापही तयार नाही. विमानतळाला जागा कमी पडते अशी सबब सांगून पुन्हा ही जागा उद्योग जगाच्या घशात घालण्याचा सोयीस्कर डाव आखण्यात येत आहे. तो उधळण्याचा इशारा विमानतळ बचाव कृती समितीने दिला आहे. त्यासाठी पुन्हा आंदोलन करण्याच्या हालचाली सुरू करण्यात येणार आहेत. जिल्ह्यात उद्योग व्यवसाय वाढावेत यासाठी सामंजस्य करार केले जात आहेत. त्याबाबतची परिषद कालच झाली. त्यात 60 कंपन्यांसोबत करार करण्यात आले आहेत. उद्योगात गुंतवणूक करतील आणि राज्य शासन त्यांना सवलती देईल अशा प्रकारचे ते करार झाले आहेत. या गोष्टींचे स्वागतही करण्यात आले आहे. त्याचवेळी विमानतळाचे काय, असाही प्रश्न सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ यांनी याच मेळाव्यात उपस्थित करून त्याला पुन्हा वाचा फोडली आहे. उद्योग विभागाने उद्योगवाढीसाठी पोषक वातावरण तयार करताना त्यात विमानतळाचा मुद्दा प्राधान्याने घ्यायलाच हवा असे बहुतेकांचे मत आहे. पण अद्यापही या गोष्टीला योग्य मार्ग निघाला आहे असे वाटताना दिसत नाही. सांगली जिल्ह्यात कवलापूरला इंग्रज काळापासून विमानतळ होते. पण मध्यंतरीच्या काही काळात हे विमानतळ बंद आहे. आजूबाजूच्या लोकांनी बळकावलेली बेकायदेशीर विमानतळाची जागा पुन्हा विमान प्राधिकरणाने आपल्या ताब्यात घेऊन अगदी तातडीने कवलापूरचे विमानतळ सुरू करण्याबाबत मनापासून प्रयत्न करावेत अशी सर्व सांगलीकरांची इच्छा आहे. आणि सांगलीच्या औद्योगिक विकासाच्या आणि वाढीच्या दृष्टीने हे विमानतळ तातडीने सुरू होण्याची काळाची ही गरज आहे.